की काही आमच्याकडच्या कंपन्या आहेत, त्यांना टँकरनी हे डिस्पोजल केलं जातं. हे टँकर आपल्या गावातील जिथं कुठेही रात्री अपरात्री येतात आणि नद्यांमध्ये, विहिरीमध्ये, जिथून कुठून वाहून जायच्या ठिकाणी केलं जातं. ही तक्रार साफईस्ट कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले टँकरवाले आहेत ते सातत्याने करतात. कामत्यामध्ये भास्कर शेठच्या गावातल्या मतदारसंघामध्ये परवा सहा टँकर त्यांनी सोडले होते. त्याचबरोबरीने असा मागच्या वेळी प्रश्न भास्कर शेठ जाधवनी विचारला होता आणि त्यावेळी आपण असं उत्तर दिलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये केतकी असेल, करबवणं असेल, मालदोली असेल, भिलं असेल, इथले जे स्थानिक छोटे छोटे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची मासेमारी हा छोटा व्यवसाय, तिथला रापण टाकून ते मासे पकडतात. हे पूर्ण पाणी त्या नदी खाडीपात्रात गेल्यामुळे पूर्णपणे मच्छीमारीचा धंदा आमचा बंद होतो. आणि अशा वेळी आपण सांगितलं होतं की ह्या कंपन्यांकडून त्यांना काहीतरी मोबदला देण्याबाबतचा विचार आणि धोरण आम्ही निश्चित करू. तर त्या पद्धतीने काहीतरी धोरण आपण करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं भूमिका घेणार आहात का? आणि ह्या संबंधी एखादी मिटिंग जर आपल्या दालनात लावलीत तर हे जे काही प्रश्न आहेत आम्हाला तिथं विस्तृतपणे मांडता येतील. तर आपण कारवाई करणार काय या संबंधी?